नमस्कार सगळ्यांना. तर माझ्या एका नवीन मोठ्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर हा मी जो व्हिडिओ शेअर करते संक्रांतीचा आहे आणि हा व्हिडिओ 2 वर्षापूर्वीचा आहे. म्हणजे मागच्या वर्षी तर आम्हाला काही संक्रांत चालत नव्हती करायला आणि यावर्षी मी काही संक्रांत सेलिब्रेट करू शकले नाही. पण हा जो 2024चा जो संक्रांतीचा व्हिडिओ आहे तो मी असाच सहज काढलेला, पण शेअर करता आला नव्हता. मग मी आता सध्या मी म्हटलं की तो शेअर करूया. पण यामध्ये ज्या माझ्या 2 सासूबाई आहेत तर त्या आता सध्या हयात नाही आणि मग तो त्यांची एक आठवण म्हणून मला तो शेअर करावासा वाटला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता ते वाटतं पाटाचे हो, पाटाचे पाटाचे
आमच्या गावात कधीच बाजार नाही होत.
मोठे.
त्याचं सांगा एकदा, आता पहिलं त्याचं लगे पहिला नंबर लावून टाका.
बरं.
बसा ना तिथंच आता.
बसा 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 खाली बसा.
खाली बस.
चल बाई. काय आणलं का? बाकी काही नाही आणलं.
करा. म्हणता येईल ना तुला.
मी काल आले. ना आता सगळ्यांनी मी तर पाठ नाही.
एक पाच पाच होते.
नाव?
हा.
चालू झाली का बघ?
हा.
झाली का? हा, चालू झाली आता काढा. हा, डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की चिकी डिक्की.
डिक्की चिकी. मला हाताडे इपी धरा. हात भर जा. हा. याला खाणार आहे. अरे, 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 अरे.
हा.